तर आजची आपली रेसिपी आहे तेलावरची कोलंबी. तर इकडे मी कोलंबीला मीठ आणि हळद लावून घेतलेला आहे. सालासकटच ठेवलेला आहे, फक्त मधून हे बघा इकडून मधून फक्त काळा धागा काढून घेतलेला आहे, पण बाहेरचं कवच हे असंच ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल हे तापलेलं आहे आणि मी बघा भरपूर सारा लसूण घेतलेला आहे. कमीत कमी मोठ्या लसणाच्या पाकळ्या निदान 8 ते 10 होत्या, आपण टाकून घेऊया. ह्याच्यात कांदा वगैरे काही येणार नाही आहे या रेसिपीमध्ये, ना कांदा ना टोमॅटो ना खोबरं, भरपूर सारा लसूण. तर मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे आगरी कोळी मसाला, हळद, मीठ आणि थोडा रंगासाठी आपल्याला लागणार आहे इकडे काश्मीरी मिरची पावडर. तर या रेसिपीसाठी खास करून तुम्ही आगरी कोळी मसालाच वापरा. मी स्वतः आगरी कोळी नाही आहे, पण मच्छीच्या कालवणासाठी किंवा असं nonveg आयटम बनवण्यासाठी हा मसाला बेस्ट आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बाजारामध्ये छोटे पॅकेट देखील मिळतात. लसणाचा कच्चापणा गेलेला आहे आणि छान आपला परतून देखील झालेला आहे. हे बघा, आता आपण ह्याच्यात काय करूया, ही कोलंबी ॲड करूया. तर ह्याच्यात आपण आता मसाला ॲड करूया. सगळ्यात प्रथम आपण ॲड करणार आहोत आगरी कोळी मसाला. मस्त झणझणीत असं बनवायचं आहे. थोडीशी हळद, रंगासाठी आपण टाकणार आहोत थोडीशी काश्मीरी मिरची पावडर, तसंच चवीप्रमाणे मीठ. मीठ आपण ऑलरेडी देखील प्रॉन्सला लावलेलं होतं. नीट मिक्स करून घेऊया. पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. आंबटपणासाठी आपण टाकणार आहोत कोकम. आता एक झाकण लावून ह्याला एक दणदणीत वाफ येऊ देऊया. तर हे बघा, ह्याला दणदणीत अशी वाफ आलेली आहे. आता आपल्याला लास्टला काय करायचं आहे, ह्याच्यात भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. नीट मिक्स करायचं आणि विदाऊट झाकण अजून 1-2 मिनिटं ह्याला असंच ठेवायचं आणि परतून घ्यायचं. झाकण काढून आपण आता 1-2 मिनिटं ह्याला शिजवून परत घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करते. तर आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर इकडे आपली तेलावरची कोलंबी बघा किती मस्त तयार अशी झालेली आहे. तिखट चमचमीत अशी लागते. तर खाणार कशाबरोबर? भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपाती, घावण, आंबोळी कशाबरोबर देखील खाऊ शकता. मस्तच लागते. रेसिपी आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.